रोज आपल्याकडे वेगवेगळ्या गाड्यांचं कुशन केलेलं असतं, त्यातच आज आपल्याकडे ही सुझुकीची Versa गाडी 2007 मॉडेलची गाडी आहे. या गाडीला आपण टोटली कॅबिनचं कुशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये गाडीचा जो इंटेरियरचा लुक आहे तो टोटली आपण चेंज केलेला आहे. अशा प्रकारे Versa गाडी होती ज्याला आपण टोटली चेंज केलेला आहे. वरचं रूफ बनवलेलं आहे, डोअर पॅडला कुशन केलेलं आहे, सिलिंग बनवलेलं आहे, पाठीमागं पूर्णपणे बेड देखील केलेला आहे. पुढचे सीट पाहू शकताय, सीट पण आपण कुशन करून दिले आहे, त्याच्यामध्ये फोमिंग भरून दिलेले आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डॅशबोर्डवर आपला शो पीस म्हणून एक कपडा असतो तो बसवून दिलेला आहे. आपण सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे इथं बेड केलेला आहे आणि ह्या बेडची सिटिंग कॅपॅसिटीमध्ये आणि बेड ह्या दोन्ही गोष्टींचा वापर होऊ शकतो. ही अशा प्रकारचा बेड सिस्टम शाळेची मुलं वाहण्यासाठी, परत तुम्ही पॅसेंजर व जास्त पॅसेंजर बसवण्यासाठी, बाकीच्या अजून काही कामासाठी हा बेड यूज करू शकतो. ह्याच्यामध्ये स्टोरेजचे देखील ऑप्शन असतात. अशा प्रकारे स्टोरेज होतं, इथं पण स्टोरेज असतं, इथं माझा CNG tank असतो. आणि या गाडीमध्ये आपण इथं कस्टमरचे साऊंड सिस्टम बसवून दिलेलं आहे, जे कस्टमरचे साऊंड असतात. आणि हा गाडीचा कलर आपण केलेला आहे सी ग्रीन. सी ग्रीन म्हणजे मोरपंखी कलर आपल्या भाषेमध्ये. तर या गाडीचा बेड देखील कसा होतो हे एकदम तुम्हाला इन्स्टंटली दाखवू. जी कंडिशन आहे ही सिटिंग कॅपॅसिटीमधली कंडिशन आहे. आज आपण हिला बेडमध्ये कन्व्हर्जन करून दाखवू. तर हिचा अशा प्रकारे इन्स्टंटली बेड देखील होतो आणि सीट देखील होतो, अशा प्रकारे आहे. हा फक्त पाठीमागच्या स्पेसमधला बेड झाला, हा पाठीमागचा स्पेस आणि मधला देखील स्पेसमध्ये बेड, असं दोन्ही देखील होतं. आणि ह्या बेडची जी आपण साईज बनवत असतो हे टोटली 6 बाय 4 साईजमध्ये होतं आणि एकदम इन्स्टंटली ह्याला काय दोन माणसं लागत नाहीत किंवा जास्त वेळ जात नाही, अशातला पण काही भाग नाही आहे. हे बसण्याची हाईट वगैरे ही पण अगदी इतकी लिमिटेड राहते, जेणेकरून तुम्हाला बसल्यानंतर कम्फर्टेबल वाटतं. आणि हा सध्या तुम्हाला पाठीमागून पूर्ण बेडचा स्पेस दाखवतो. हा असा पूर्णपणे बेड होतो एकदम पूर्ण लेवलमध्ये, ज्याच्यामध्ये तुम्ही आरामात झोपू शकता. बाकी गाडीचा ओव्हरऑल लुक कसा वाटतो एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काम आवडलं असेल तर व्हिडिओचा स्क्रीनशॉट व्हॉट्सॲपला पाठवून द्या, तुम्हाला त्याची रेट मिळून जातील.